तर मंडळी परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल क्षिती व्लॉग्समध्ये. तर मंडळी आता वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ. तर बघू शकता माझं थोडंसं माझी तब्येत बरी नसल्यामुळे माझा आवाज पण खराब झाला आहे, थोडासा खोकला वगैरे आहे. तर मी डॉक्टरकडे पण जाणार आहे. तर मंडळी आता आम्ही लोक चाललेलो आहोत दवाखान्यात. जाम खोकला आहे, बोलायला पण नीट येत नाही, पूर्ण एकदम आवाज बसला आहे. तर मी चाललो आहे दवाखान्यात, आपल्या जवळचं जे सरकारी रुग्ण रुग्णालय आपल्या काशीमधलं, तर सरकारी रुग्णालयामध्ये चाललो आहे. तर मला घेऊन चालला आहे हॉस्पिटलमध्ये, म्हणजे दवाखान्यामध्ये आनंद. ही व्यक्ती मला घेऊन चालला आता सरकारी दवाखान्यामध्ये. चला आता याच्यासोबत जातो. बाईक राईड पण हीच करणार आहे, मी फक्त मागे बसणार आहे. वाड वाड पाचशे दत्ताबाईची बाईक आहे, चालूच होत नाहीये. वाढ वाढ. What is happening with you bro? दिखा तेरा जलवा दिखा. एक नंबर. आत्ता झाली होती, आत्ता झाली होती, आत्ता झाली होती.
कुडीच्या गाड्या सोडण्यापेक्षा मी नाही तो बरं आहे.
<laughs> वैतागलाय मंडळी, वैतागला मित्रांनो. बघा चेहरा सांगतो त्याचा. एक नंबर. आता वैतागला पक्का. थोडासा ब्रेक घेतलाय.
कोणाची गाडी आहे का दुसरी?
जास्त हसत नाही, मला खोकला येतोय. किक मारून मारून वैतागला. झाली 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 होती झाली होती झाली होती झाली होती. कमॉन कमॉन. दमला आता थोडा नवीन स्टाईल मध्ये ट्राय करतोय. बस झाला वैतागला कमी यार स्टँडी.
आता पाठव बस.
फायनली चालू केली.
मी चालू होय.
फायनली मंडळी मी बाईक चालू केली आणि हा बसला आता चालवायला. तो दवाखान्यात मला घेऊन चाललाय का त्यालाच घेऊन जायचंय माहिती नाही, तो पण खोकतोय.
मी नाही जाणार, मला हाच गोळ्या मारा.
गाडी मला लागा परफेक्ट हातात बसली असं. साहेब तुम्ही पुढेच बघा, तुम्ही कॅमेराकडे बघू नका. तात्या ए तात्या, रायडर भाऊ गाडी पळवतो एकदम जोरात, एक नंबर. एक नंबर एक नंबर.
तर मंडळी, आता फायनली आम्ही सरकारी दवाखान्यात तिथं पोहोचलो आहे, ग्रामीण रुग्णालय. हे आमच्या काशीचं भलं मोठं ग्रामीण रुग्णालय आहे. तर चला गेटच्या आतमध्ये जाऊया. आमचे परम मित्र मला दवाखान्यामध्ये घेऊन आले तिथे. चला.
तुम्ही इथे चाललंय वाटतं.
तर आमच्या मित्रांनी गाडी एकदम छान आणि सक्सेसफुल रित्या चालवली. मित्राची ड्रायव्हिंग चांगली आहे, फक्त त्याला गाडी चालू करायला येत नाही बस, बाकी चालवायला येते.
गाडी
शेवटी तो म्हणजे एकदम शिव्या घालायला लागला होता. शिव्याचा पोर्शन कट करतो मी व्हिडिओ मधून.
तर फायनली बघू शकता तुम्ही आम्हाला कोण भेटला, आमचे बंडू नाना हॉस्पिटलमध्ये. तर बंडू नाना का आलं का मी विचार करत तेवढ्यात मी मागे बघितलं, मागे दिसला राज. राजची तब्येत नाही बरी असं वाटतंय. राज आलं दवाखान्यात बंडू नाना सोबत. तर चला राजची जाऊन चौकशी करा. तोपर्यंत मी माझा ब्लड प्रेशर पण चेक करून घेतला. मग
ब्लर.
One forty three ninety five एकशे दोन.
ब्लड प्रेशर आणि ऑक्सिजन लेवल चेक केले. One forty three B P आहे, ऑक्सिजन लेवल आहे नाईन्टी फाय. तर बघू शकता तुम्ही, राजची पण तब्येत बरी नाही आहे. राज पण आलाय सरकारी दवाखान्यामध्ये. राजला ताप आहे, थंडी, खोकला, अजून काय काय
अशक्तपणा.
अशक्तपणा पण आहे.
काय झालं, ताप आलाय? हा, अरे आता गरम लागतं. पण पण नाही
हो, त्याला रे बाबा, त्याला आता जेवून झोपवायचा का?
कष्ट दे त्याला. याला हे इन्फेक्शन झालंय. ह्यो आता पोगडा अवस्थेत आहे, पोगडा अवस्थेत. त्याच्यामुळे त्याच्या अवस्थेत थोडी त्याला अशा तारुण्य पिटिका येण्यास सुरुवात झालेली आहे. हा, लाजला बघा, लाजला गडी.
हे डॉक्टरने बघू शकता हे औषध दिलेत आणि खोकलाचं औषध पण दिले.
त्या गोळ्या दिल्या तर रेग्युलर टाइम मध्ये खायच्यात.
फोन लगा ले है.
तर मंडळी दवाखान्याच्या आतून जाऊन आलोय. ते जे डॉक्टर होते त्या डॉक्टरनी चेकअप वगैरे केले. बीपी थोडासा वाढलाय म्हणून सांगितलं आणि डॉक्टरने सिरप दिले, खोकल्याचं सिरप आणि काही गोळ्या दिल्या, त्या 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 टायमिंगला खायच्यात. आणि डॉक्टरनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये तुम्हाला बरं वाटेल आणि बस एवढंच. चला आता आपण इथून निघूया. चला. तर परत एकदा तुम्ही आनंदचा चेहरा बघू शकता. परत एकदा बाईक चालू करण्याचा प्रयत्न त्याचा चालू आहे. मागच्या वेळेस असफल झाला होता तो घराच्या इथे, आता बघू इथे दवाखान्याच्या इथे त्या तो सफल होतो म्हणून. सो फायनली त्याने इथे दवाखान्याच्या इथे गाडी चालू केली आहे. त्याने माझी टेक्निक वापरली, निंजा टेक्निक, पण तो फुटरेस्ट निंजा टेक्निक यूज केलीस.
चालेल जाऊ.
चला कुठे कशाला
चालेल. फिरायला.
काय करणार पालीला जाऊन? मामाला भेटायला.
हो. फिरायला जाऊया का?
तर आता माझ्या व्हिडिओचा एंड मी इथेच करतो. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझा जो यूट्यूब चॅनल आहे राहुल श्रुती व्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा. Bye bye, take care.
कुलूप लावलंय तू, चावी तुझ्या खिशामध्ये ठेवली. मला विचारतो चावी कुठे?